आज विजयाचा गुलाल आपला उधळलेला आहे. महाविकास आघाडीचा विजय निश्चित झालेला आहे. मोठ्या फरकानं आपण हा विजय मिळवला. या विजयाची विजयश्री आपण कोणाला द्याल?
सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे या निमित्तानं आभार व्यक्त करतो की मतदारांनी आमच्या उमेदवारीवर विश्वास ठेवला आणि मागच्या दोन टर्ममध्ये जी भारतीय जनता पार्टीची प्रचंड लीड होती ती लीड कमी करून विजयश्री आमच्या गळ्यात घातली.
हॅलो.
त्याबद्दल सर्व आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे सगळे नेते, महाविकास आघाडीचे सगळे नेते, महाविकास आघाडीचे पूर्ण सगळे कार्यकर्ते, महिला महिला आणि पुरुष, आमचे सगळे डॉक्टर मंडळी, या सगळ्यांचं मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. आमचे बूथ प्रमुखापासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येकाने या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जीवाचं रान केलेलं आहे. त्या प्रत्येकासाठी मी आभार व्यक्त करतो. मतदारांचं सुद्धा या निमित्तानं मी आभार व्यक्त करू इच्छितो. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य मतदारांनी ज्या प्रेमाने, ज्या आशेने मला मतदान केलेलं आहे त्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये नक्कीच आपण प्रामाणिक काम करून त्याची उत्तराई होण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्र
शेकापचे कॉम्रेड कार्यकर्ते बंडाप्पा काळगे आपले वडील, त्यांचा फार मोठा म्हणजे स्वप त्यांचं स्वप्न होतं फार मोठं, तर त्या स्वप्नाला आपण कसं साकार केलं आणि कसं बघता?
माझे वडील मागच्या साठ वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचं काम करत आलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर निलंगा तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून ते प्रामाणिकपणे कार्य करत असतात. आजही शेतकरी कामगार पक्षाचं नावामध्ये त्यांचं एक नाव प्रामुख्यानं घेतलं जातं आणि त्यांची जी शिकवण आहे सर्वसामान्यासाठी काम करण्याची, शेतकऱ्यासाठी काम करण्याची, त्या सगळ्या प्रश्नावर नक्कीच येत्या पाच वर्षामध्ये काम करायला आवडेल.
महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीचं आता सरकार जवळजवळ आले असं निश्चित होत आहे. तर आता जे अमित देशमुख जे आहेत आपले लातूरचे आमदार, नेमकं आता त्यांना मुख्यमंत्री म्हणून संबोधले जात आहे, तर नेमकं आपल्याला त्यांना त्यांच्याबद्दल काय वाटतं?
महाविकास आघाडीचं सरकार येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच महाराष्ट्रामध्ये येईल, याला काही आता ह्या म्हणजे सध्याच्या ट्रेंड्सवरून तर काही दुमत असण्याचं कारण नाही. कारण महाराष्ट्रातली जनता ही बी जे पीच्या तोडफोडीच्या राजकारणाला कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे आणि त्याचा एक कौल ह्या रूपामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की लातूरचे युवा नेते आदरणीय अमितजी देशमुख साहेब हे एक भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे मोठे नेते म्हणून उदयास येतील आणि भविष्यामध्ये त्यांच्यावर मोठी जबाबदारी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिली जाईल, यामध्ये नक्कीच दुमत नाही.
या विजयाचं प्लॅनिंग आपण केलं होतं, त्याचं काय स्वरूप थोडक्यात सांगा.
या विजयाचं पूर्ण प्लॅनिंग हे आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अमित भैया आणि धीरज भैया यांनी केलेलं होतं आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांना यामध्ये सामील करून प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट मॅक्झिमम कशी याच्यामध्ये ठेवता येईल यावर वर्कअप करून ह्या प्रत्येकाला जबाबदारी देण्याचं काम आदरणीय अमित देशमुख साहेबांनी केलेलं होतं आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडल्यामुळंच आज आपणाला हे यश प्राप्त झालेलं आहे असं माझं मत.
धन्यवाद.
Thank you.
Shivaji Kalge विजयी झालेले आहेत, काय सांगाल?
शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, सेवा जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी चौदा लोकसभेमध्ये लिंगायताचा प्रभाव आहे त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि लातूर येथे प्रचंड मताधिक्यानं डॉक्टर शिवाजी काळगे साहेब आज निवडून आलेले आहेत. त्याला शिवा संघटनेचा पाठिंबा होता. सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत कठोर परिश्रम घेऊन आज या ठिकाणी आपल्याला यश दिसत आहे.
भैया, दहा वर्षाच्या प्रदीर्घ यशा वेटिंग नंतर आता हे यश आपल्याकडे आलेलं आहे, कसं या यशाकडे बघताय?
आज इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा लातूर लोकसभा विधान लातूर लोकसभा क्षेत्रातून विजय होतोय. अतिशय आनंदाची बाब आहे. देशभरातून ज्या पद्धतीने इंडिया आघाडीला समर्थन लोकांनी दर्शवलं, लोकशाहीच्या मार्गाने लोकांनी आपलं मत बॅलेटमधून व्यक्त केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीला त्यांनी पसंती दिली आणि ज्या पद्धतीचं एक नॅरेटिव्ह ह्या देशामध्ये रचण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून होत होता, सत्ताधाऱ्यांकडून होत होता, त्या सगळ्या प्रयत्नांना लोकांनी हाणून पाडलेलं आहे आणि ह्या देशामध्ये परत एकदा ही लोकशाही मजबूत आहे. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलं, त्या संविधानाला डोळ्यासमोर ठेवून ही लोकशाही अजून बळकट करण्याचं काम देशाच्या जनतेनं केलंय. सर्वप्रथम मी ह्या देशाच्या जनतेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी लातूरमधून आपल्या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला विजयी केलं. दहा वर्ष हे यश आमच्यापर्यंत आलं नव्हतं, पण कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं, पक्षाच्या ध्येयधोरणाने आणि आमच्या नेतृत्वाने त्यांच्या मुद्द्यांवर जे आम्ही निवडणूक लढलो त्याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालं. त्याबद्दल सर्वांचेच मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
लोकसभेचं वारं पाहता विधानसभेचं परिस्थिती कशी असणार आहे महाराष्ट्रात?
आज नुकता लोकसभेचा निकाल येतोय, अजून पूर्णतः निकाल आलेले नाही आहेत. अजून इंडिया आघाडीचा शेवटचा आकडा काय राहील, आम्हाला आशा आहे की इंडिया आघाडीचं ज्या पद्धतीनं घोडदौड चालू आहे की शेवटच्या क्षणापर्यंत ज्या काही आकडे आमच्याकडे येतील, इंडिया आघाडीचंच सरकार ह्या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये रुजू होईल अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि देशाचं नेतृत्व देशासाठी आणि देशाच्या जनतेचा जो विचार करते त्या आघाडीच्या हातात जाईल अशी आमची अपेक्षा आहे. आता कुठं या विधा लोकसभेच्या निकालासमोर आम्ही येतोय, विधानसभेची तयारी ज्या पद्धतीनं करायची असेल त्या पद्धतीने आम्ही करू. आणि आता कुठं तर महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची आघाडी घेतलेली आहे, माध्यमांवर आणि प्रचारामध्ये नेहमी सगळ्या सांगण्यात येत होतं, एक्झिट पोलमध्ये सांगण्यात येत होतं, जी आकडेवारी महाविकास आघाडीला दिली होती त्याच्यापेक्षा एकदम वेगळं चित्र आज आपल्याला दिसून येतं की जवळपास तीसचा आकडा महाविकास आघाडी पार करते आणि त्याचा आपल्याला विधानसभेमध्ये नक्कीच फायदा होईल की जनता महाविकास आघाडीच्या मागे आहे. जनतेला महाराष्ट्रामध्ये जे गेली दोन वर्ष राजकारण चाललेलं आहे, पक्ष फोडणं असेल, सत्ता स्थापन करणं असेल, ज्या ज्या मुद्द्यांवर लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून सत्ता करणं, सत्ता स्थापन करण्याच्या पलीकडं भारतीय जनता पार्टीने दुसरं काही केलं नाही, ते लोकांनी नाकारलेलं आहे आणि ह्याचेही पडसाद आपल्याला विधानसभेमध्ये नक्की दिसतील.
आपल्या लातूर ग्रामीण जो विधानसभा मतदारसंघ आहे आपला, त्याचं कसं योगदान या लोकसभेमध्ये राहिलेलं आहे?
नाही, चांगलेच प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून चांगली मताधिक्य आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली, सगळ्यांनी एकवटून काम केलं, प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून चांगलं मताधिक्य येईल. फायनल निकाल अजून टॅब्युलेट होईल, त्याच्या पद्धतीने कळेल की कोणत्या विधानसभेमध्ये किती लीड राहिली. पण आघाडीचे सगळे नेते एकत्र येऊन एका व्यासपीठावर शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांची एन सी पी आणि काँग्रेस या तिघही पक्षांनी, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जाऊन हे यश मिळवलेलं आहे. कुठं कमी जास्त आकडेमध्ये फरक असू शकेल, पण यशामध्ये सगळ्यांचा वाटा समान आहे.
भैया, महाराष्ट्रामध्ये जे अभूतपूर्व बदल झालेला आहे ते नेमकं असं तुम्हाला कोणत्या मुद्द्यावर असं बदल झाला असं तुम्हाला वाटतं?
सर
आणि मुद्दे ह्या निवडणुकीमध्ये जनतेचे होते. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, महिला सुरक्षतेचे प्रश्न असतील, संविधान बदलण्याचा जो काही कट भाजपच्या माध्यमातून रचला रचल्याचा एक अनुषंग होता, तो सगळा हाणून पाडण्यामध्ये लोकांना त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. आणि ह्याच मुद्द्यावर, लोकांच्या स्वतःच्या मुद्द्यावर, स्वतःच्या विकासाच्या मुद्द्यावर ह्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये लोक आता मतपेटीतून व्यक्त झालेले आहेत. आणि लोकांनी देशामध्ये एक कौल काय असावा की जे आघाडी आमच्या विषयावर बोलत आहे त्याला आम्ही त्याच्या मागे समर्थन उभं केलेलं आहे आणि कुठेतरी एक हाती सत्ता कोणाच्या हातात नसू नये आणि लोकांनी ही मेसेज ह्या निवडणुकीतून दिला असं मला जाणवतं.
माननीय अमितजी देशमुख अ, अ, यांना आता मुख्यमंत्री पदाची भूम- अ, पदावर लोक नागरिक बघत आहेत, अ, त्याबद्दल आपलं नेमकं काय वाटतं?
अजून विधानसभा निवडणुका असतील, कोणता नेता त्याच्यामध्ये क्षमता जी असेल त्या त्या पक्षांनी तो निर्णय घ्यायचा असतो, तो योग्य वेळी योग्य गोष्टी होत राहतात.
सर.